नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देओनी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 71 क्विंटलची, कमीत कमी दर 4370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4436 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4501 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4271 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 117 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4401 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 364 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4318 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. औरत शहाजनी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 999 क्विंटलची, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4431 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4512 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1391 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4423 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4597 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. तेल्हारा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4180 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 169 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4444 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 4230 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 243 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 3705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4080 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4455 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1260 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4180 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4310 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4215 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4410 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 390 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 503 क्विंटलची, कमीत कमी दर 3805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 304 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 12,557 क्विंटलची, कमीत कमी दर 4261 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4661 रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 164 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4390 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक 451 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4485 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 440 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4380 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4418 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 302 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 5937 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4305 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 115 क्विंटलची, कमीत कमी दर 4115 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक 656 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4511 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 4281 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4315 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 4105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 145 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4211 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4337 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 781 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 636 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4456 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 1089 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4421 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4460 रुपये क्विंटल. तरी होते 15 एप्रिल 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.